आहे. मी आज प्रोजेक्ट करून दाखवणार आहे.
हां, काय टाकायचं ना, हळू न कर प्रत्येक गोष्ट. पाणी टाकलेलं आहे. एका प्लेटमध्ये कॅन्डल लावली, त्यामध्ये पाणी टाकला. आता त्या पाण्यामध्ये एक वॉटर कलर सोडायचा, म्हणजे त्या पाण्याला रंग आला पाहिजे. हा आलेला इथे रंग थोडाफार, मोरपंखी हा रंग टाकणं चालू आहे. पाणी पूर्णतः मोरपंखी झालेलं आहे. आता वरून बॉटलने ते पूर्ण झाकून घ्यायचं आहे. <clears throat> कॅन्डलला ऑक्सिजनची, ह्या फ्लेमला ऑक्सिजनची गरज असते. आतमधला ऑक्सिजन संपला, त्यामुळे ऑक्सिजन वरी बॉटलच्या खालून घेण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु खाली पाणी भरपूर असल्यामुळे तो पाणी वढण्याचा प्रयत्न सुरू होईल आणि हळूहळू हळू त्या बॉटलमध्ये आता हे पाणी जमा होणं होत आहे, कारण त्या बॉटलच्या आतमध्ये असलेली जी हवा आहे, एअर, हा गरम झाला, वरी रायझअप होतो आहे एअर, आणि रायझअप होत असताना खालचं पाणी तो वरी उचलून घेऊन जात आहे किंवा उचलत आहे. हा एवढा भाग इथे ह्या रंगीत पाण्यामुळे तो दिसून राहिला. हा इथे प्रोजेक्ट आहे.